जय शिवराय भावांनो, आज आलो आपण सूपच्या घरी नारळाचा लाडू बनवायला, वजन वाढवण्यासाठी. चला धावतो तुम्हाला कष्ट त्याचं. हो का, कष्ट बघा इकडे बघ ना, काय त्या दावाचं म्हणलाय. हे डिग्रू आहे काय तुमचा? वाव. तर आज मी तुम्हाला नारळाची रेसिपी सांगणार आहे, म्हणजे लाडू बनवायचे, ते तुम्हाला वजन वाढवण्यासाठी हेल्दी लाडू आहेत. ओके, तर चला पहिल्यापासून ते आपण बघूयात. सगळ्यात आधी नारळ घ्या भावांनो, ह्याला आता चांगलं सोलून घेतो आम्ही. भावांनो आता आपले नारळ सोलून झाल्यात, एक पाच सहा सोलल्यात. आता आपण त्याला फोडून घेऊ. आणि काही सांगलं रिॲक्शन बघा, हे बघा काळी मीठ. कोणाचं काय चाललंय आणि कोणाचं काय चाललंय.
वासवास्या म्हणते त्याला, वासवास्या.
वासवास्या हे बघा. आणि आता व्यस्त, आणि ह्याचं तोंड बघा, ह्याचं नारळ खातंय ती.
पाणी दिलं नाही म्हणा, पाणी सांडलं हे.
हे बघा असे नारळ सोलून घ्या सगळे तुमचे. ओके, आता आपल्याला हे खिसून घ्यायचंय. अशी खिसणी घ्या. चला तर खिसू मग आता. अशी खिसणी कुणापाशी बघायला भेटेल? शुभसपाशी. हे बघा, फार गोंडस मुलगा बरं का हे. आणि हे त्याचा भाऊ आहे. ह्याची बघा बॉडी कशी झाली. डावरे गोळा तुझा बघा, पण बघा ही पण धावते. भावांनो एकदम बघा असं असं करून घ्या एकदम बारीक. ओके, ही खिसणी घासणी बघा कसली खिसणी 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 सूपचे.
हे फक्त शुभकडेच भेटेल.
हे फक्त सूपच्या इथंच बघायला भेटेल, पूर्ण वॉल भारतात सूप्स बोलते इनको. भावांनो हे बघा अशा प्रकारे करून घ्या हे एकदम बारीक घासणीनं घासले आपण हे. ओके, तर आता ह्याला आपण मस्तपैकी बनवू. चला तर बघा भावांनो, झिंगरो कसं इलायची सोलते, अशीच तुम्हाला पण इलायची सोलून घ्यायची. हे आमचा झिंगरो आहे.
तुमच्या पण असते दोन तीन जिंगरे बघा, डोक्याला ताप आहे नुसता यांचा.
सगळ्यात आधी कढई गरम झाली की बघा त्याच्यामध्ये पाणी टाका. लई पाणी टाक नका, नॉर्मल पाणी ठेवा त्याच्यामध्ये. त्यानंतर ही गूळ आहे, गूळ तुम्हाला बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा इलायची अशी बारीक करून घ्यायची तुम्हाला.
कुठे आता माणूस.
हे बघा पाणी आपलं बघा किती ठेवलंय पाणी, बघा कमी. आता ह्याच्यात तूप टाकायचं आपल्याला. तुमच्या हिशोबाने तूप ठेवा. तूप टाकलेलं आहे आता. गूळ टाकून घ्यायचं आपल्याला. हे बघा गोड बी तुमच्या हिशोबानेच टाका.
मिक्स करून घ्या चांगलं ह्याला. हवा बघा, हे आता आपली इलायची टाकून घ्या ह्याच्यामध्ये. हो का, एकदम मिक्स करून घ्या. हे नारळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आता आपल्याला. हो का, तर मिक्स मिक्स करा, सगळा नारळ टाकून घ्या. टाक सगळं मिक्स करून घ्या हे. आणि लास्टला ह्याच्यामध्ये काजू बदामची पावडर टाका. हॅलो का तर हम्म.
बारीक आहे तुमचं.
हे बघा, ही काजू बदामाची पावडर आहे, शेवट टाका एकदम. मिक्स करून घ्या, त्यातलं पूर्ण तूप आतलं पाहिजे त्याच्या आतमध्ये. हे बघा, दोन जिंगरू आणि मंगरू कष्ट करताना. बाळांनो, हे जर तुम्ही बनवलं का तर हे तुम्ही एक आठ ते दहा दिवस बारा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. आणि वजन ह्याने एक नंबर आहे आणि हेल्दी आहे. घरचं आहे, साखर टाकू नका, गुळच टाका. गुळ आम्ही थोडा कमी टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. बाळांनो, हे जर तुम्ही खाल्लं का तुमचं वजन वाढलंच पाहिजे शंभर टक्के. आपली रेसिपी तयार झालेली आहे भावांनो, हे बघून तुम्ही असं बनवू शकता, काय विषय नाही. हो, हे बघा काय म्हणते,
काय
हो, हे बघा भांडणं लागली बघा. हो का, कसं झालंय?
एकच नंबर.
हा,
छान या.
हे बघा, खायचं फुकाट नाही. नीट डोळा, तुला नीट सांगतोय मी, जर नाही ना नीट.
खायचं पोकाट नाही हो.